नमस्कार. Mandar Sumangal नावाच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. ज्या ज्या मंडळींनी माझा हा चॅनल सबस्क्राईब केलेला आहे त्यांना मनापासून धन्यवाद. असेच माझ्या या चॅनलला जोडलेले राहा आणि जी कोणी नवीन मंडळी व्हिडिओ पाहत आहेत त्यांना अशी एक नम्र विनंती आहे की त्यांनी माझा चॅनल जर का सबस्क्राईब केलेला नसेल तर कृपया सबस्क्राईब करावा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करावा. काही आपलं मत असेल तर कॉमेंट्स कराव्यात आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या परिवारामध्ये जरूर तो शेअर करावा. या सगळ्या गोष्टींनी व्हिडिओ करण्याकरता पुन्हा पुन्हा एक उत्साह येत असतो आणि त्यानुसार चांगले चांगले विषयही सुचतात आणि त्याप्रमाणे व्हिडिओ तयार होतात. आपल्या सर्वांचं एक प्रोत्साहन खूप आवश्यक आहे. आज आपण विषय असा पाहूया की शंकरांना प्रसन्न करून घेण्याकरता काही छोटे छोटे उपाय आहेत का, तर त्याच्याविषयी काही काही गोष्टी अशा संकेत म्हणून सांगितलेल्या आहेत आपल्याकडे की नुसतं शंकरांना जर का आपण नमस्कार केलात, मनापासून जर का शंकरांचं दर्शन घेतलं तर आपल्या अनेक मनोकामना पूर्ण करण्याचं सामर्थ्य केवळ शिवदर्शनामध्ये आहे. एखाद्याने जर का असं ठरवलं की बाबा मी माझ्या घराच्या जवळ शंकराचं देऊळ आहे, मी दिवसातनं 3 वेळेला शंकरांचं दर्शन घेईन, किंवा आपल्या घरामध्ये शंकरांची पिंड असेल, देवघरामध्ये शंकरांची पिंड असेल, त्याचं मी 3 वेळेला दिवसातनं दर्शन करेन, असं जर का एखाद्याने ठरवलं, सकाळी दर्शन, माध्यान्ही दर्शन आणि सायंकाळी, असं 3 वेळेला जर का मी दर्शन मनापासून शंकरांचं घेतलं तर त्याचं फल मला असं सांगितलेलं आहे की असं जो कोणी 3 वेळेला शंकरांचं मनापासून दर्शन करेल तो मानव सर्व दुःखातून मुक्त होईल म्हणून सांगितलेलं आहे. मग सर्व दुःखातून जर का मुक्त व्हायचं असेल तर आपण शंकरांचं 3 वेळेला दर्शन घेणं आवश्यक आहे. समजा एखादा म्हटला की बाबा मला 3 वेळेला दर्शन घेणं शक्य नाही, पण मी सकाळच्या वेळात शंकरांचं दर्शन करू शकतो, मला दुपारी किंवा सायंकाळी वेळ नाही, तर जर का फक्त सकाळी शंकरांचं दर्शन आपण घेतलं तर त्याचं फल असं सांगितलेलं आहे की आमचं पापक्षालन होईल, म्हणजे पाप नष्ट होईल. समजा जर का एखादा म्हणाला मानव की मी आता शंकरांचं सकाळी नाही किंवा 3 वेळेला नाही, पण मला सकाळी संध्याकाळी वेळ नसतो, मी माध्यान्हकाळी दुपारी शंकरांचं दर्शन घेईन, तर त्याचं फल काय आहे? तर दुपारी दर्शन केल्याने, शंकरांचं दर्शन जर का दुपारी घेतलं तर सप्त जन्मांचं पाप नाहीसं होतं, असं त्याचं फल सांगितलेलं आहे.
एखादा मानव म्हणाला की मला सकाळ, दुपार, संध्याकाळ काही शक्य नाही, पण मला सूर्यास्तानंतर रात्रीच वेळ असतो, तर मी प्रदोष काळामध्ये किंवा रात्री दर्शन करेन. आता शिवशंकरांच्या बाबतीत महत्त्वाचा काळ जो आहे तो उपासनेचा काळ म्हणजे प्रदोष आहे. जसं आपण गणपती करता चतुर्थी करतो, विष्णूंकरता एकादशी करतो, तसं प्रत्येक महिन्यामध्ये शंकरांचे 2 प्रदोष येतात आणि तो प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्तानंतरचा 2-2.5 तासाचा कालावधी. या सूर्यास्तानंतरच्या प्रदोष काळामध्ये जर का शंकरांचं पूजन केलं, ध्यान केलं, जप केला तर त्याचं अगणित पुण्य म्हणून सांगितलेलं आहे. मग या प्रदोष काळामध्ये आपल्याला जे काही जमेल ते तर करावंच, पण काहीच जमलं नाही तर निदान दर्शन जरी घेतलं तरी सुद्धा त्याचं फल आपल्याला अतिशय उत्तम मिळतं म्हणून सांगितलेलं आहे. मग या प्रदोष कालामध्ये दर्शन घेतलं किंवा रात्री जर का दर्शन शंकरांचं घेतलं तर त्याचं अगणित पुण्य आपल्याला प्राप्त होतं. समजा एखाद्या मानवाला असं वाटलं की काही नाही बाबा, मला शंकरांना अभिषेक करायचा आहे. आता शंकरांना अभिषेक करायचा तर रुद्र म्हणावा लागतो किंवा महिम्न म्हणावा लागतं, पौराणोक्त रुद्र म्हणावा लागतो किंवा शिवस्तोत्र काही म्हणावी लागतात. ह्यातलं आपल्याला काहीही जरी येत नसेल तरी चिंता करण्याचं काही कारण नाही. नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय म्हणत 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 आपण जलधारा पिंडीवरती धरू शकतो आणि केवळ नमः शिवाय नमः शिवाय म्हणत म्हणत शंकरांना आपण अभिषेक करू शकतो. केवळ शुद्ध जलाने नमः शिवाय म्हणत जर का आपण शंकरांना अभिषेक केला, जलाभिषेक केला तर आपल्या अनेक पापांचा क्षय होतो असं त्याचं फल सांगितलेलं आहे. आता शिवांना वेगवेगळी द्रव्य जी वाहिली जातात त्याच्यामध्ये जर का आपण काळे तीळ शंकरांना वाहिले, न चुकता दररोज वाहिले किंवा सोमवारी वाहिले किंवा प्रदोषाच्या दिवशी जर का वाहिले तर या तिळाच्या अर्चनाचं फल असं सांगितलेलं आहे की धनप्राप्ती होते. आणि धनप्राप्ती नुसती होत नाही तर धन मिळण्याचे मार्ग सुलभ होतात. काळ्या तिळाचं महत्त्व असं आहे की तीळ हे पितरांना अत्यंत प्रिय आहेत आणि अहो पितरांचे जर का दोष असतील तर नुसते मुठभर तीळ घेऊन जरी आपण वाहत्या पाण्यामध्ये सोडले तरी सुद्धा पितरांची तृप्ती होते. तीळ हे श्राद्धाला वापरले जातात, तीळ हे हवनाकरता वापरले जातात आणि पुराणांमधनं असं सांगितलेलं आहे की भगवान विष्णू असं म्हणतात की तीळ हे माझ्या शरीरापासून निर्माण झालेले आहेत, माझ्या शरीरातून निघणाऱ्या घामापासून या तिळाची उत्पत्ती आहे असं भगवान विष्णूंनी सांगितलेलं आहे. त्यामुळे तीळ हे साक्षात विष्णू स्वरूपच आहेत आणि अशा काळ्या तिळांनी जर का आपण शंकरांचं अर्चन केलं तर धनप्राप्ती सुलभ होते.
शिवसहस्रनाम म्हणावं आणि शिवसहस्रनाम म्हणत म्हणत प्रत्येक नावाला तीळ व्हावेत किंवा नमशिवाय म्हणावं आणि तीळ व्हावेत किंवा नमशिवाय म्हणत म्हणत अखंड एक मूठभर तीळ व्हावेत, अशा पद्धतीने आपण तिलार्चन शंकरांचं करू शकता. याने आपले धनप्राप्तीचे मार्ग सुलभ होतात. इतकंच नव्हे तर पितरांची पण कृपा होते आणि सुखाची प्राप्ती होते असं सांगितलेलं आहे. आता काळे उडीद जे आहेत, आपण उडदाचे दाणे किंवा काळे उडीद आपण कोणाला वाहतो तर शनी महाराजांना आपण काळे उडीद वाहतो. मग काळे उडीद जर का आपण शंकरांना वाहिले तर आपल्याला फलप्राप्ती काय होते? तर त्याचं फल असं सांगितलेलं आहे की जर का काही आपल्याला महाव्याधी झाली असेल, काही आजारपण असेल, तर अशा वेळेला आपण जर का सतत रोज काही महिनेपर्यंत जर का आपण काळे उडीद शंकरांना वाहत राहिलो तर अनेक मोठ्या मोठ्या व्याधींपासून आम्हाला आराम मिळतो, व्याधीमुक्त जीवन आपलं होऊन जातं किंवा व्याधीमुक्तता प्राप्त होते. मग व्याधींच्या नाशाकरता काळे उडीद शंकरांना व्हावेत. आता तांदूळ अर्चनाचं तर विशेष महत्त्व शिवपुराणामध्ये किंवा शिव उपासना ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे. केवळ पांढरे शुभ्र तांदूळ आपण शंकरांना शिवसहस्रनाम म्हणत म्हणत 1000 वेळेला तांदूळ वाहू शकतो, 1000 वेळेला उडीद वाहू शकतो, 1000 वेळेला तीळ वाहू शकतो. प्रत्येक द्रव्याचं फल वेगवेगळं सांगितलेलं आहे. आता जर का तांदूळ आपण शंकरांना व्हायचे जर का झाले तर सोमवारी तांदूळ व्हावेत आणि सोमवारी एक मूठभर तांदूळ घेऊन नमः शिवाय नमः शिवाय म्हणत जर का आपण शंकरांना ते वाहिले तर त्याचं फल असं सांगितलेलं आहे की आपल्या ज्या काही मनोकामना आहेत, ज्या काही इच्छा आहेत, या इच्छांची आणि मनोकामनाची शंकरांकडून पूर्तता होते. आणि ती पूर्तता होते म्हणजे सावकाश होते असं नव्हे, तर लवकरात लवकर आपल्या मनोकामना पूर्ण करण्याचं सामर्थ्य या तंदुल अर्चनामध्ये आहे. इतकंच नव्हे तर शंकरांना तांदूळ वाहणं हा एक लक्ष्मीकारक योग मानलेला आहे. लक्ष्मी प्राप्तीकरता, धनसंचयाकरता, धनप्राप्तीकरता शंकरांना तांदूळाचं अर्चन करावं असं सांगितलेलं आहे. हेही त्याचं फल आहे. म्हणून शंकरांना जर का आपण सोमवारी मूठभर तांदूळ वाहिले तर आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. शंकरांना जर का आपण साखर वाहिली, गूळ वाहिला तर आपल्याला काय मिळतं? आपण बघा पंचामृतांमध्ये ज्या काही 5 गोष्टी आहेत त्यापैकी मध्ये एक साखर पण असते. पण नुसती साखर जर का शंकरांना आपण अर्पण केली, वाहिली आणि किंवा गूळ वाहिला तर त्याचं फल आपल्याला सांगितलेलं आहे. अनाठाई जे काही आपलं द्रव्य खर्च होतं, धन खर्च होतं, त्याला कुठेतरी आळा बसतो आणि आपोआपच आपला धनसंचय हा वाढू लागतो.
मग ज्याला असं वाटतं की आपला धनसंचय वाढावा, धनसंग्रह वाढावा, त्यांनी शंकरांना साखर आणि गूळ व्हायला पाहिजे. आता शंकरांना असं अर्चनाचं फल वेगवेगळं सांगितलं, अभिषेकाचं पण सांगितलं. आणखीन एक गोष्ट अशी आहे की समजा जर का आम्हाला शंकरांची सेवा करण्याची इच्छा झाली आणि काही नाही, हातामध्ये झाडू घेतला, फडकी घेतली आणि शंकरांच्या देवळामध्ये जाऊन मंदिर झाडून काढलं, गाभारा झाडून काढला, स्वच्छ धुवून पुसून घेतला, अशी जर का शंकरांची आपण सेवा केली तर या सेवेचं फल उत्तम सांगितलेलं आहे. आणि अशी जर का सेवा आपण शंकरांची केली तर आपल्याला उत्तम गती प्राप्त होते आणि आपल्या सर्व रोगांचा नाश होतो, असं या सेवेचं फल सांगितलेलं आहे. म्हणून ज्यांना शक्य असेल त्यांनी शंकरांचं देऊळ झाडण्याची सेवा करावी किंवा साफसफाईची सेवा करावी. सर्वात स्वच्छता अभियान, मंदिर स्वच्छता अभियान याला फार मोठं महत्त्व या शिवसेवेमध्ये दिलेलं आहे. या शंकरांना जर का आपण दह्याने अभिषेक केला, दुधाने अभिषेक केला, तुपाने अभिषेक केला, मधाने अभिषेक केला किंवा गाईच्या गोमूत्राने अभिषेक केला, अशा सगळ्या द्रव्यांनी जर का आपण अभिषेक केला तर याचं फल सांगितलेलं आहे उत्तम आरोग्य प्राप्ती. जर का आपल्याला उत्तम आरोग्य पाहिजे असेल तर शंकरांना अधूनमधून दुधाचा, दह्याचा, तुपाचा, मधाचा आणि गोमूत्राचा अभिषेक करावा असं सांगितलेलं आहे. याचं फल आरोग्य प्राप्ती सांगितलेलं आहे. आता एखाद्याला शक्य जर का झालं तर सुवासिक जलाने शंकरांना अभिषेक करता येतो. मग त्याच्याकरता एक हंडाभर पाणी किंवा कलश पाण्याने भरून घ्यावा. त्या पाण्यामध्ये सुवास येणाऱ्या गोष्टी म्हणजे उदाहरणार्थ चंदन, केशर, भीमसेनी कापूर अशा जर का गोष्टी एकत्र केल्या, ते पाणी सुवासिक केलं आणि त्या सुवासिक जलाने शंकरांना जर का आपण अभिषेक केला तर त्याचं फल सांगितलेलं आहे अखंड सुखप्राप्ती आणि सौभाग्य प्राप्ती, हे त्याचं फल सांगितलेलं आहे. म्हणून सुवासिक जलाने पण अभिषेक करण्याचं एक वेगळं महत्त्व आहे. आता पंचगव्य जे काही आहे हे एक आयुर्वेदातलं पण रसायन आहे, औषध आहे आणि आमच्या धर्मकार्यामध्ये सुद्धा पंचगव्य अत्यंत आवश्यक आहे. पंचगव्य म्हणजे गायीपासून निर्माण होणाऱ्या 5 मुख्य गोष्टी, त्या एकत्र करून त्याचं एक रसायन तयार केलं जातं आणि त्या मुख्य गोष्टींमध्ये पहिलं आहे शेण, त्यानंतर गोमूत्र, त्यानंतर दूध, दही, त्याच्यानंतर तूप आणि त्याच्यामध्ये शुद्ध जल असं घातल्यानंतर ते ढवळून जे काय तयार होतं त्याला पंचगव्य रसायन असं म्हणतात. आणि असं पंचगव्य तयार केलं मंत्रपूर्वक आणि अशा पंचगव्य आणि त्याच्याबरोबर गंगा जल या दोघांनी जर का आपण शंकरांना अभिषेक केला पहाटेच्या वेळेला, सकाळच्या वेळेला, तर त्याचं फल असं सांगितलेलं आहे की अनेक कपिला गायी दान केल्याचं पुण्य आम्हाला या पूजेमधून प्राप्त होतं. मग अनेक गायी दान केल्याचं, गोदान केल्याचं जर का आपल्याला पुण्य हवं असेल तर पंचगव्यानी आणि गंगाजलानी शंकरांना अभिषेक केला पाहिजे. समजा यातलं आपल्याला काहीही जमलं नाही आणि एखादा मानव असा म्हणाला की बाबा मी रोज शिवस्तुती म्हणेन, मग ती कैलासराणा, शिवचंद्रमौळी किंवा शिवस्तोत्र किंवा रुद्र रोज म्हणेन, असा जर का एखाद्याने जर का परिपाठ ठेवला आणि रोज शिवस्तुती केली तर याचं फल काय सांगितलेलं आहे, आपल्या ठिकाणी जे काही षड विकार आहेत, काम, क्रोध, मद, मोह आणि मत्सर असे याच्यातले जे काही षड विकार आहेत त्यापैकी मोह नावाचा जो काही आपला विकार आहे मनाचा, या मोहावरती विजय प्राप्त करण्याकरता शिवस्तुती करावी असं सांगितलेलं आहे. म्हणजेच शिवस्तुती जर का आपण मनापासून केली तर आपला मोह दूर होतो, असं त्याचं फल सांगितलेलं आहे. अहो, शंकरांच्या देवळामध्ये आपण कधी गेलो आणि जाताना आपण नारळ घेऊन गेलो, त्याच्यानंतर गंधाक्षत फूल घेऊन गेलो आणि त्या देवळामध्ये गेल्यानंतर हा नारळ पूर्णपणे स्वच्छ धुवून ओला करून जर का तो शंकरांना अर्पण केला आणि गंधाक्षत फुलं जर का त्या पिंडीवरती अर्पण केलं तर या नारळ अर्पण करण्याने, गंधाक्षत फुलं अर्पण करण्याने आपल्याला संपूर्ण शिवपूजेचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं आणि पूर्ण शिवपूजेचं फळ आपल्याला प्राप्त होतं. आता शिवसहस्रनाम हे अत्यंत श्रेष्ठ आहे. हे शिवसहस्रनाम म्हणत म्हणत जर का आपण शंकरांना तुपाचा अभिषेक केला तर तुपाच्या अभिषेकाचं फल असं सांगितलेलं आहे, वंश विस्तार. आपला वंशाचा विस्तार होण्यासाठी शंकरांना तुपाचा अभिषेक करावा आणि शिवसहस्रनामावली म्हणत म्हणत शंकरांना तुपाचा अभिषेक करावा. आपल्या या यूट्यूब चॅनलवरती म्हणजे माझ्या Mandar Sumangal या चॅनलवरती मी शिवसहस्रनाम स्तोत्र आणि शिवनामावली अशी ठेवलेली आहे. अष्टोत्तर शतनाम नामावली पण शंकरांची ठेवलेली आहे. आपल्याला जर का कधी अशी काही अर्चन करण्याची, अभिषेक करण्याची जर का इच्छा झाली तर त्यावेळेला जरूर आपण या यूट्यूबवर जाऊन माझ्या चॅनलला भेट देऊन त्याच्यावरचा तो व्हिडिओ सिलेक्ट करून जर का आपण तो त्यावेळेला लावला तर त्या 1000 नामावलींनी आपल्याला तीळ वाहता येतील, उडीद वाहता येतील, तांदूळ वाहता येतील, अभिषेक करता येईल. या सगळ्या गोष्टींकरता अनेक सारी शिवस्तोत्र पण आपल्या या Mandar Sumangal चॅनलवर उपलब्ध आहेत. पौराणोक्त रुद्र आहे आणि अनेक सारी शिवस्तोत्र आहेत. कोणत्याही स्तोत्राचा, कोणत्याही नामांचा आपण वापर करून शिव उपासना करू शकतो. उसाच्या रसाच्या अभिषेकाचंही विशेष पुण्य सांगितलेलं आहे. जर का आपण उसाच्या रसाने अभिषेक जर का शंकरांना केला तर अनंत प्रकारचे आनंद आपल्याला प्राप्त होतात. आनंद प्राप्ती होण्यासाठी शंकरांना उसाच्या रसाने अभिषेक करावा असं सांगितलेलं आहे. आता साखर घातलेल्या गोड दुधाने जर का आपण अभिषेक केला, दूध घ्यावं, त्याच्यामध्ये साखर घालावी, ते गोड करावं आणि अशा साखर घातलेल्या गोड दुधाने जर का अभिषेक आपण शंकरांना केला तर त्याचं फल सांगितलेलं आहे की घरातला कलह दूर होईल. घरातला कलह दूर होण्याकरता गोड दुधाने शंकरांना अभिषेक करावा. आता शंकरांना दही भात अत्यंत प्रिय आहे. अहो, दही भात कालवतात आणि त्या संपूर्ण पिंडीला दही भाताचं लेपन करतात, म्हणजे दही भात पूजा असंच त्याला म्हणतात. तर दध्योदन पूजन असं म्हणतात. ओदन म्हणजे भात, दधी म्हणजे दही, दध्योदन पूजा असं त्याला म्हटलेलं आहे. तर अशा दही भातानी जर का शिवपिंडीला आपण लेपन केलं आणि त्याचं पूजन केलं तर त्याचं फल असं सांगितलेलं आहे, आपल्या त्रिविध तापांचा नाश शिवशंकरांच्या कृपेने होतो. अहो, त्रिविध ताप म्हणजे कुठले? आधी भौतिक ताप, आधी दैविक ताप आणि आध्यात्मिक ताप, अशा तीनही तापांचं निराकरण या दहीभाताच्या पूजेने होतं. आता असं आहे की शंकरांना कमळ पण अत्यंत प्रिय आहे. जर का आपल्याला कमळ उपलब्ध झालं तर त्या कमळ किती व्हावीत, तर कमीत कमी 20 तरी कमळाची फुलं पाहिजेत. आणि अशी 20 कमळं घेऊन नमः शिवाय नमः शिवाय म्हणत जर का आपण शंकरांना वाहिली, किंवा बिल्वपत्र ही अत्यंत प्रिय आहे, अशी बिल्वपत्र जर का आपल्याला मिळाली तर 11, त्याच्यानंतर 108 किंवा 1008 अशी जर का बिल्वपत्र आपण जर का वाहिली तर त्याचा अगणित पुण्य आहे. पण केवळ जर का 20 कमळं आपण वाहिली नमः शिवाय म्हणून 20च कमळं वाहिली तरी सुद्धा आपल्याला फल 1108 बेलपत्र वाहिल्याचं फल आपल्याला प्राप्त होतं. केवळ 20 कमळांमध्ये आपल्याला 1000 बिल्वपत्र अर्चन केल्याचं फल सांगितलेलं आहे. म्हणून आपण कमळ व्हावीत असं सांगितलेलं आहे.
आणि शंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन शंकरांचा जर का षोडशोपचार पूजन केलं, अभिषेक केला, तर आपले 100 अपराध भगवान शिवशंकरांच्या कृपेने क्षमा पावतात, त्याला क्षमा मिळते. असं या शिव अर्चनेचं विशेष फल आहे. असं आहे की वेगवेगळ्या प्रकारे आपण भगवान शंकरांची सेवा करू शकतो. जलधारा शिवप्रिय असं सांगितलेलं आहे. अलंकारो प्रियो विष्णू जलधारा शिवप्रिय नमस्कार प्रियो भानू. सूर्याला नमस्कार प्रिय आहेत, विष्णूला अलंकार प्रिय आहेत आणि शंकरांना जलधारा प्रिय आहे, गणपतीला मोदक प्रिय आहेत. त्या त्या देवतेच्या प्रसन्नतेसाठी त्या त्या देवतेला आवडणाऱ्या गोष्टी जर का आपण अर्पण केल्या तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची फलं आपल्याला प्राप्त होतात. मी हे थोडक्यात या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. द्रव्य आणि उपासना आणि त्याचं फल सांगितलेलं आहे. म्हणजे एवढंच आहे असं नाही, अजून अगणित प्रकारच्या गोष्टी आहेत की त्यांनी त्या छोट्या छोट्या गोष्टी करून सुद्धा आपल्याला त्याच्यापासून अनंत प्रकारची फलं प्राप्त होऊ शकतात. परंतु या सगळ्याच गोष्टी आपण पुढे पुढे काही व्हिडिओमध्ये आपण त्या जरूर पाहत राहू. सध्या एवढीच माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मी आपल्याला देत आहे. असंच माझ्या या चॅनलला आपण सगळेजण जोडलेले राहा, व्हिडिओ पाहत राहा. आपल्याला व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि आपल्या इतर परिवारामध्ये सबस्क्राईब करा. कोणाला कॉन्ट्रीब्यूट करायचं असेल तर कॉन्ट्रीब्यूटही करा. माझ्या या व्हिडिओंच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सर्व माझे डिटेल्स दिलेले आहेत. या सर्व गोष्टींची पुढील कार्यासाठी अत्यंत आवश्यकता आहे, कारण खूप चांगलं कार्य काही याच्यातनं निर्माण करण्याची एक इच्छा आहे, मानस आहे. तर जरूर आपण सगळेजण जोडलेले राहा. नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.